Friends, welcome to my channel. बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या विविध पदांसाठी अर्ज करण्यास फक्त आपल्याला एका दिवसाची ही मुदतवाढ भेटली आहे. खूप सगळे प्रॉब्लेम्स येत आहेत. वेबसाईट जी आहे ती वारंवार हँग होत आहे, पण आपल्याला एका दिवसाची म्हणजे आजचा दिवस तुम्ही पाच वाजेपर्यंत फॉर्म हे भरू शकता. बघा, त्याबद्दल कोणती एक बातमी आहे तर ती बातमी बघा काय. उच्च न्यायालय मुंबई येथे प्रिन्सिपल सीट नागपूर, औरंगाबाद येथे त्यांची खंडपीठे स्थापन करण्यासाठी स्टेनोग्राफर, उच्च श्रेणी, कमी श्रेणी, लिपिक, कर्मचारी, कार चालक, शिपाई, हमाल या पदाची भरती प्रक्रिया राबवली जाते. ठीक आहे, ही जाहिरात आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि अंतिम मुदत ही पाच जानेवारी दोन हजार सव्वीस होती. तांत्रिक अडचणी आल्याने इच्छुकांना वेळेत अर्ज भरता आला नाही, याची दखल घेत आयोगाने एक दिवसाची ही मुदतवाढ दिली आहे. तर बघा, आपल्याला ही एका दिवसाची मुदतवाढ म्हणजे आज पाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तुमचा फॉर्मचा काय प्रॉब्लेम असेल तर आज LAST Date आहे, तर पटकन तुम्ही तो भरून घ्या. ठीक आहे.